बॅनर छत्रपती शिवाजी महाराजांचे असेल, छत्रपती संभाजी महाराजांचे असेल, अहिल्याबाई होळकरांचा असेल, बाबासाहेबांचा असेल, गौतम बुद्धांचा असेल, ते बॅनर लागली की त्यांच्या काय पोटात दुखतं माहिती नाही. त्यांना राजकीय नेत्यांचा फोन येतो आणि त्या नेत्यांचा फोन आल्यामुळे ते काय करतात की लागलीच लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ते बॅनर काढतात. तरी देखील त्यांनी बॅनर काढला आणि काढलाच नाही तर तो फाडून टाकलेला आहे. म्हणजे एक प्रकारचा महापुरुषांचा अपमान हे बीजेपी सरकार ज्या पद्धतीने करतंय त्या पद्धतीने इकडचं प्रशासनही करतंय. आणि त्याच्यामुळे मी त्यांना प्रश्न केल्यावरती त्यांनी मला असं सांगितलं की तुम्हाला परमिशन नव्हती. तर मी त्यांना प्रश्न केला की जर का आम्हाला परमिशन नव्हती महापुरुषांच्या जयंतीचा शुभेच्छेचा बॅनर लावण्यासाठी, तर इकडचे राजकीय नेते काय तुमचा बाप लागतो का, तो तुमचा आजो लागतो का, बाप लागतो का, तुमचा काका लागतो की ते इकडे सेनेचे भाजपचे बॅनर अजून पण इकडे या ठिकाणी लागलेले आहेत. त्यांच्या जन त्यांच्या बर्थडेचे, त्यांच्या जन्मदिवसाचे बॅनर पूर्ण महिन्या महिन्यात चालतात, तर ते तुमचे कोण लागतात, त्यांनी अधिकृत घेतलेले का, दाखवा आम्हाला. विजय कदम सारखे जे अधिकारी आहेत हे माजलेले अधिकारी आहेत. अतिक्रमण विभागाचे विजय कदमच्या खांद्यावरती बंदूक ठेवून कोण दुसरंच बंदूक चालवतंय का, किंवा त्यांना पुढे करून कोण अंतर्गत हप्ते खातायत का, असा इकडे गंभीर प्रश्न निर्माण होतो.
बदलापूर शहरातील संविधान चौक येथे बहुजन मुक्ती पार्टी जनसंपर्क कार्यालयात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. यामध्ये रिपब्लिकन पार्टी समवेत विविध सामाजिक संघटनांनी आपली उपस्थिती दर्शवली होती. त्यामध्ये प्रामुख्याने बहुजन महापुरुषांच्या संयुक्त जयंती महोत्सवाचे नियोजन, अक्षय गायकवाड या बौद्ध युवकावर केलेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ सत्तावीस एप्रिल रोजी सर्वपक्षीय जनआक्रोश मोर्चाचे नियोजन देखील करण्यात आले. सोबतच कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या माध्यमातून बहुजन महापुरुषांचे बॅनर फाडून अपमान केल्याप्रकरणी अधिकाऱ्यांवरती ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी, सोबतच नगरपालिकेविरुद्ध मोर्चा काढण्याचे आयोजन संदर्भात चर्चा पार पडली. यावेळी अक्षय गायकवाड यांनी देखील आपल्या वेदना ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांच्याकडे मांडल्या. एकंदरीतच मान्यवरांनी व्यक्त केलेल्या प्रतिक्रिया ठळक वार्ता आपल्यासमोर सादर करत आहे.
बहुजन मुक्ती पार्टी अवघ्या काही वर्षांमध्येच बदलापूर शहरामध्ये आपण जर पाहिलं तर बहुजनांचे प्रश्न असतील, फेरीवाल्यांचे प्रश्न असतील किंवा इथल्या गोरगरिबांचे प्रश्न असतील, याला घेऊन नेहमीच संघर्ष करताना पाहायला मिळत आहे. आज जर आपण पाहिलं तर यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये एक महत्वाची सभा झाली. नेमक्या कोणत्या मुद्द्यांवरती चर्चा झाली याच विषयी बोलण्यासाठी स्वतः आपल्यासोबत निलेश येलवे सर असणार आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात एकंदरीतच काय नेमकी चर्चा झाली आणि येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे धोरणं असणार आहेत. सर, स्वागत आहे. आज या ठिकाणी चर्चा संपन्न झाली, नेमकी कुठल्या मुद्द्यांना घेऊन चर्चा करण्यात आली?
आजच्या मीटिंगचा प्राथमिक आमचा विषय होता, आमचे बंधू अक्षय गायकवाड यांना काही इकडच्या स्थानिक जी मंडळी आहेत, मुलं आहेत, त्यांनी जातीग्रस्त मानसिकतेने यांना मारहाण केले. जवळजवळ पंधरा वीस मुलांनी अक्षरशः जे फ्लोअर ब्लॉक असतील त्यांच्यानी डोक्यावरती मारून मारून त्यांना पूर्ण जीवघेणा हल्ला केलेला आहे. आणि हा हल्ला हा केवळ साधारण मारामारी नसून हे जीव घेण्याच्या दृष्टिकोनातून होती. पोलीस प्रशासनाने पण याच्यामध्ये जाणीवपूर्वक अटक करण्यासाठी दिरंगाई केलेली आहे आणि मोठ्या फॉलोअप नंतर, पाठपुरावानंतर ॲट्रॉसिटी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलेला आहे. परंतु ते केस शिथिल कशी करता येईल असा प्रयत्न निश्चितपणे इकडच्या पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून झालेला आहे. आणि म्हणून आम्ही स्वतः अक्षय गायकवाड यांच्या माध्यमातून डीसीपी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. डीसीपी साहेबांना जे निवेदन आम्ही साधारण शनिवार एकोणीस तारखेला वगैरे दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांच्याशी एक जी चर्चा झालेली आहे, अधिकृतपणे त्यांची चर्चा झाल्यानंतर आम्ही अधिकृतपणे त्यांना पत्र दिलं. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की दोन दिवसामध्ये आम्ही जे आरोपी आहेत त्यांना अटक करू. आता आम्हाला विश्वास आहे की माननीय जे पोलीस उपायुक्त साहेब आहे, माननीय सचिन गोरे साहेब, आणि त्यांचा आमचा सातत्याने संपर्क आहे, त्यांनी सातत्याने सहकार्य केलेलं, ते अटक करतील असं आम्हाला आशा आहे. जर त्यांना राजकीय दबाव असेल किंवा काही कारणास्तव त्यांनी जर काही अटक नाही केलं तर येत्या रविवारी सत्तावीस तारखेला Bahujan Mukti party, R P I, त्याचबरोबर बहुजन समाजातील विविध संघटना असतील, सामाजिक संघटना, धम्म संघटना, स्थानिक जयंती महोत्सव मंडळे असतील, या सर्व संघटनांची आज आम्ही मिटिंग घेतलेली आणि त्या संघटनेच्या वतीने एक मोठा जन आक्रोश मोर्चा येत्या सत्तावीस तारखेला अकरा वाजता एसीपी ऑफिस अंबरनाथ या ठिकाणी आम्ही काढणार आहोत आणि त्याच्या संदर्भात ही महत्वाची मिटिंग होती. दुसरा विषय की इकडचे जे नगरपालिका आहेत, अतिक्रमण विभागाचे अधिकारी विजय कदम हे जातीग्रस्त मानसिकतेचे आहेत, एक सातत्याने आम्हाला अनुभवायला मिळालेलं आहे. बॅनर छत्रपती शिवाजी महाराजांचे असेल, छत्रपती संभाजी महाराजांचे असेल, अहिल्याबाई होळकरांचा असेल, बाबासाहेबांचा असेल, गौतम बुद्धांचा असेल, ते बॅनर लागली की त्यांच्या काय पोटात दुखतं माहिती नाही. त्यांना राजकीय नेत्यांचा फोन येतो आणि त्या नेत्यांचा फोन आल्यामुळे ते काय करतात की लागलीच लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ते बॅनर काढतात. आता आम्ही इकडे एक बॅनर लावला होता, तथागत गौतम बुद्ध, छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीच्या शुभेच्छेचा बॅनर लावला होता, जो आता पुढच्या महिन्यात आहे, अजून आता काही तारीख संपली ना, आता पुढे पुढे आहे. तरी देखील त्यांनी बॅनर काढला आणि काढलाच नाही तर तो फाडून टाकलेला आहे. म्हणजे एक प्रकारचा महापुरुषांचा अपमान हे बीजेपी सरकार ज्या पद्धतीने करते त्या पद्धतीने इकडचं प्रशासनही करतंय. आणि त्याच्यामुळे मी त्यांना प्रश्न केल्यावरती त्यांनी मला असं सांगितलं की तुम्हाला परमिशन नव्हती. तर मी त्यांना प्रश्न केला की जर का आम्हाला परमिशन नव्हती महापुरुषांच्या जयंतीचा शुभेच्छेचा बॅनर लावण्यासाठी, तर इकडचे राजकीय नेते काय तुमचा बाप लागतो का, तो तुमचा आजो लागतो का, बाप लागतो का, तुमचा काका लागतो की ते इकडे सेनेचे भाजपचे बॅनर अजून पण इकडे या ठिकाणी लागलेले आहेत. त्यांच्या जन त्यांच्या बर्थडेचे, त्यांच्या जन्मदिवसाचे बॅनर पूर्ण महिन्या महिन्यात चालतात, तर ते तुमचे कोण लागतात, त्यांनी अधिकृत घेतलेले का, दाखवा आम्हाला. तर त्याच्यावरती ते निरुत्तर राहिले. त्यांनी आम्हाला सातत्याने अपमानित करण्याचं काम केलं, आमच्या महापुरुषांना अपमानित करण्याचं काम केलेलं आहे. आपण पाहतो की बीजेपीचे लोक, त्यांचे नेते मंडळी सातत्याने आपल्या महापुरुषांचा अपमान केला. आता छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला, त्याच्यानंतर राष्ट्रपिता ज्योतिराव फुले यांचा अपमान केला. तर हा अपमान कुठेतरी थांबला पाहिजे, त्यासाठी बदलापूरमधनं ही पहल आहे. विजय कदम सारखे जे अधिकारी आहेत हे माजलेले अधिकारी आहेत, अतिक्रमण विभागाच्या अधिकारांचा गैरवापर करत आहे. विजय यांच्यावरती अगोदरच एक इन्क्वायरी चालू आहे आणि विभागाची इन्क्वायरी चालू असताना त्यांना असं संवेदनशील जे विभाग आहे ते का देण्यात येते असा प्रश्न प्रश्न आम्हाला पडतो. म्हणजे विजय कदमच्या खांद्यावरती बंदूक ठेवून कोण दुसरंच बंदूक चालवतंय का, किंवा त्यांना पुढे करून कोण अंतर्गत हप्ते खातायत का, असा इकडे गंभीर प्रश्न निर्माण होतो. म्हणून आमची अशी विनंती की विजय कदम यांच्यावरती ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल व्हावा आणि त्यांना तात्काळ निलंबन व्हावं. उद्या आम्ही भेट देण्यासाठी जात आहोत, आज मिटिंग घेतलेली आहे, उद्या आम्ही मुख्य अधिकाऱ्यांना आणि सिनियर पी यांना भेट देणार आहोत. जर त्यांनी निलंबन नाही केलं तर या विषयाला घेऊन आम्ही मोर्चा काढणार आहोत, तो पण विषय आम्ही सत्तावीस तारखेमध्ये अंतर्भूत करणार आहोत. तर हा विषय होता. आज बदलापूरमध्ये जे काही विषय जातीग्रस्त मानसिकतेचे लोक नेते मंडळी म्हणून बनलेले आहेत त्यांना कुठेतरी वाचा फोडण्यासाठी आणि आमच्या लोकांचा जो गाववाले उपरे म्हणून असा जो वापर करतायत, त्यांना षडयंत्र करून विभागण्याचं काम करतायत, या आधारावरती आम्ही समस्त बहुजनमध्ये बहुजन समाजामध्ये जागृती व्हावी त्याच्यासाठी नेते मंडळींनी चालवलेली जातीग्रस्त महोत्सवाच्या ऐवजी बहुजन महोत्सव आम्ही साजरा करणार आहोत. हा बहुजन महोत्सव काय असेल, सर्व बहुजन समाजातले schedule caste, schedule tribe, O B C, N T, D N T, V J N T, धर्मपरित मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, बुद्धिस्ट असतील, लिंगायत असतील, शिवधर्मी असतील, या सर्वांना एकत्र करून करणार आहोत. कारण बहुजन समाज या बदलापूरमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. त्यांच्या राजकारण करून जाती धर्माचं, प्रांताचं, एखाद्या भाषेचं हा वाद करून संविधानाचा अपमान करत आहेत आणि त्या आधारावरती ते लोक वाद निर्माण करून ते वोटिंग बळकवत आहेत आणि त्या वोटिंगच्या आधारावर ते लोक सत्ताधारी पुन्हा बनवत आहेत. म्हणजे एक प्रकारच्या संविधानाच्या विरोधात काम करणारे लोक पुन्हा पुन्हा निवडून येतात जातीग्रस्त मानसिकता निर्माण करून. म्हणून हे थांबवण्यासाठी बहुजन महोत्सव हा आम्ही साजरा करणार आहोत आणि सर्व लोकांना आम्ही तिकडे आमंत्रण करणार आहोत. आमचा वाद कुठल्या विशिष्ट जाती धर्माशी नसून आमचा वाद संविधान विरोधी आणि लोकशाही विरोधात विरोध विरोधी लोकांचा आहे आणि त्याच्यामुळे आम्ही सर्व बहुजनांना एकत्र करण्याचं काम करतो. ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व बहुजनांना एकत्र करून मावळा म्हणून त्यांनी ओळख दिली आणि गुणागोविंदाने सर्व लोक राहत होते, समतावादी राज्यकारभार चालला, अशाच पद्धतीचा राज्यकारभार बदलापूरमध्ये पुनर्जीवित व्हावा त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातून प्रेरणा घेऊन बाबासाहेबांनी संविधानामध्ये जे आपल्याला अधिकार दिले त्या अधिकारांच्या अंतर्भूत आम्हाला जे अधिकार आहेत त्या अधिकारांच्या आधारावरती आम्ही सर्व लोकांना जागृत करण्यासाठी बहुजन महोत्सव आम्ही साजरा करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे.
नक्कीच. खरं तर नऊ मार्च रोजी अक्षय गायकवाड या तरुणाची तरुणाला मारहाण करण्यात आलं होतं. जातीवाचक शिवीगाळ करत हा मारहाण करण्यात आली होती. दीड महिने उलटून देखील अद्यापही आरोपींवरती कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाहीये. आपल्यासोबत स्वतः अक्षय गायकवाड आहे. दीड महिने उलटून देखील अजूनही आरोपींना अटक केली नाही. तू कशा प्रकारे पाहतो या प्रकरणाकडे?
त्याच्यामध्ये पोलीस प्रशासनाने भरपूर हलगर्जीपणा दाखवलाय. त्याच्यानंतर राजकीय नेते लोकांचा भरपूर दबाव आहे याच्यावरती. आणि अं, मला जो म्हणजे एक एक सव्वा एक महिना झाला या गोष्टीला, अजूनपर्यंत मला न्याय भेटला नाही. तर अं, समजा आज म- माझ्या पाठी समजा आज अं, माझे भाऊ लोक उभे आहेत म्हणून जर हा जर गुन्हा जर दुसऱ्या एखाद्या व्यक्तीवरती झाला असता तर त्याच्या मागे कोण धावणारच नाही. तर मग या लोकांची अजून जा- अं, ताकद वाढते याच्याने, मग हे लोक अजून काहीतरी करत राहतील. आता मला पण अं, ज्यावेळेस मारहाण झाली त्यानंतर अं, त्यांचेच काही लोक आलेले का बाबा केस नको करू, ते दोन पैसे ठेव, नका केस करू, जाऊ द्या. तर मी म्हटलं त्यांना जर मी पैशांसाठी मार खात असेल तर असे माझ्यासारखे खूप काय भरपूर जण विकले जातील, रोज मारहाण करतील, मारहाण मारहाण खातील. तर बोलू मला त्यातलं काय नकोय म्हटलं, बोलो जे काय झालंय त्याचा मला न्याय हवा आहे बोलो, ते मी पोलीस स्टेशनमधूनच घेईन. पण पोलीस आहे यावरती अजूनपर्यंत एक सव्वा महिना झाला, काही म्हणजे मला असं न्याय भेटलाच नाही या गोष्टीवरती. तर न्याय भेटला पाहिजे या गोष्टीवरती.
किती मानसिक धक्का तुला बसला होता? एकंदरीत दीड महिन्यानंतरचं हे प्रकरण आहे. धमक्याही आल्या असतील, ऑफरही आल्या असतील किंवा प्रकरण दाबण्यासाठी देखील झालं असेल. कशा प्रकारे तू हे सगळं हँडल केलंस?
माझा आता बघा दादा एक सव्वा एक महिना झा- घरीच राहिलो म्हणजे त्या प्रकारे. आणि आपलं म्हणजे माझं असं आहे, जॉब करून आपण म्हणजे काय धंदा पाणी करून आपण घरदार चालवतो. तर अं, म- मला आता ह्या ज्यावेळेस मारहाण झाली त्यावेळेस म्हणजे पूर्ण मला तोंडाला वगैरे ब्लॉक टाकलेले, त्या फ्लेवर ब्लॉकला हातावरती फ्लेवर ब्लॉक टाकलेले. आणि अं, म्हणजे खलास मारायच्या ह्याच्यातच मला हॉस्पिटलमध्ये सुद्धा बोलत होते का तू बाहेर आहे, तुझे हातपाय तोडल्याशिवाय राहणार नाही, तुझे हातपाय तोडायचे आहेत, तुम्हाला लय माज आहे, तुम्ही अं, एक अं, तुम्हाला इथं जिवंत राहायची म्हणजे ठेवायची पण आम्हाला इच्छा नाही, तुझे बाहेर आहे करून असं असं भरपूर काय बोलत होते. आणि त्यात खूप लागलेलं मला या. त्यानंतर काय हे सगळं होत म्हणजे या लोकांनी जेव्हा मारला त्यानंतर मला आता काय काय गोष्टी म्हणजे खूप त्रास पण झाला याच्यावरनं. माझे आता अं, भाऊ वगैरे आहे म्हणून सोबत, दादा वगैरे आहेत म्हणून काय चाललंय, नाहीतर या लोकांनी हे नसतं जगणं मुश्किल करून ठेवलेलं सगळ्यांनी.
या वेदना आहेत एका तरुणाच्या. रोज असे असंख्य गायकवाड जे आहेत, अक्षय गायकवाड सारखे तरुण आहेत, त्यांना मारलं जाते. त्या तरुणांना काय सांगाल, कशा प्रकारे आपण लढत दिली पाहिजे?
सर्व बांधवांना माझी अशीच विनंती आहे की जात ही देवाने निर्माण केली नसून या जातीचा निर्माणकर्ता या भारतातील नसून तो विदेशातला ब्राह्मण आहे, त्यांनी ही जात निर्माण केली आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनाही जातीग्रस्त मानसिकतेने त्रास दिला, बाबासाहेबांनाही त्रास दिला, शाहू महाराजांना त्रास दिला, राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंना दिला. तर ज्या समाजाला आपला इतिहास माहिती आहे तो भविष्य निर्माण करू शकतो असं बाबासाहेब म्हणतात. त्या अनुषंगाने आपण सर्व बहुजन समाजाला वैचारिक पातळीवरती जागृत करून त्यांना जोडलं पाहिजे, हा त्यासाठी उत्तम पर्याय राहू शकतो. वाद होतो दोन समाजामध्ये, दोन जातीमध्ये होतो, परंतु तो वाद होण्याचं कारण काय असतं की एक जातीग्रस्त मानसिकता. ती जातीग्रस्त मानसिकता एखाद्या पायात रुतलेल्या काट्याप्रमाणे आहे आणि जर तो पायातला रुतलेला काटा जर काढायचा असेल तर त्याच्याहून तीक्ष्ण असलेली सुई वापरली पाहिजे. म्हणजे बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांची विचारधारा ही अति तीक्ष्ण आहे. त्या विचारधारेचा वापर करूनच आपण ही जातीग्रस्त मानसिकता आपल्याला काढता येईल. त्यासाठी आपल्या सर्व तरुणांना माझी विनंती आहे की आपल्याला आपल्या बाबासाहेबांच्या संविधानावरती विश्वास पाहिजे, आपल्या बहुजन महापुरुषांच्या महामातांच्या त्याग समर्पणावरती आपला ठाम विश्वास पाहिजे आणि त्यासाठी कष्ट करण्याची भावना पाहिजे. ती कष्ट करून आपण लोकांपर्यंत पोहोचू, त्यांना आपण बौद्धिक त्यांची जर का पात्रता वाढवली, त्यांच्यामध्ये जागृती केली तर निश्चितपणे परिवर्तन होईल. आपल्याला विकास नको, आपल्याला परिवर्तन पाहिजे आणि परिवर्तनासाठी आपण सर्वांनी संघटित प्रयत्न केला पाहिजे, असंच माझं वैयक्तिक मत आहे.
निश्चित अनेक युवा आहेत, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेऊयात. राजेश दादा, काय सांगशील, अशा प्रकारे हल्ले नेहमी कुठं ना कुठं आपण वाचत असतो, परंतु बदलापूर सारख्या सुसंस्कृत शहरात देखील जेव्हा अशा प्रकारे हल्ले होतात, कशा प्रकारे निषेध करतोयस?
अ, ज्यावेळेस अक्षयवर हल्ला झाला तर अ, प्रत्युत्तर देणं हे काय मोठी गोष्ट नाहीये. प्रत्युत्तर त्यांना दुसऱ्याच दिवशी मिळाला असता. मात्र आपण कायदा सुव्यवस्था जपणारी माणसं आहोत. तर जे कायद्याने होईल तर त्या कायद्यानुसारच आम्ही सगळ्या घडामोडी करत आहोत. बऱ्याच वेळा माझ्या बऱ्याच फेऱ्या झाल्या, पोलीस स्टेशनला झाल्या, एसीबी ऑफिसला झाल्या. त्यानंतर अक्षरशः मी दादाची भेट घेतली, निलेश दादाची, आणि सविस्तर जो प्रकार घडलाय तो दादाशी चर्चा केली. चर्चा केल्यानंतर आता जो आत्ताचा जो स्वरूप आहे, जो दादानी त्याला चांगल्या प्रकारे दिलेला आहे किंवा जो स्पीड पकडत आहे, तर ते जर आधी झालं असतं तर मला वाटतंय की ते मुलं इतक्याला जेलबंद असती. तर खऱ्या अर्थाने थोडासा निष्काळजीपणा आपल्या हाताने पण झाला हे पण मांडणे गरजेचं आहे. कारण असं आहे की अक्षय गायकवाडवर हल्ला झालाय हा म्हणजे मुद्दा मेन नाहीये, पण हा हल्ला कसे म्हणजे इथून होणारे हल्ले कसे थांबतील ही सुद्धा विचारधारा आपण याच्या पुढे जपली पाहिजे. आणि जसं मगाशी त्यांच्या भाषणामध्ये सुशांतजी बोलले की याचं मूळ कारण शोधलं पाहिजे.
जर आपण मुळात एखाद्याच्या हात घालतोय तर मला वाटतं येणाऱ्या भविष्यामध्ये ना हे जातीवाद जो आहे आणि हा जातीवाद करणारी जी किड्यांची ही मानसिकता आहे ही आपण शंभर टक्के ठेचून काढू, कारण की ह्या समाजामध्ये ही वैचारिक लेवल तितकी अजूनपर्यंत जिवंत आहे आणि ते होणार.
नक्कीच. आपल्यासोबत सुशांत गायकवाड असणार आहेत. अजून असे किती अक्षय मारल्यानंतर प्रशासनाला जाग येईल किंवा समाजाचे डोळे नेमके कधी उघडतील?
अं, सर्वात महत्वाचं कसं माहिती आहे की आम्हावरती नियंत्रण केलं पाहिजे. तसं जातीवाद होऊ नये यासाठी पण आपण समाजात काम केलं पाहिजे. मराठा, कुणबी, आगरी, तेली, कोली, माली हे छत्रपती शिवरायांचं स्वराज्य होतं आणि त्या स्वराज्याची संकल्पना बाबासाहेबांनी संविधानामध्ये उतरवली, तर ती समजावून सांगणं फार गरजेचं आहे. अक्षय हा एक मुद्दा आहे आणि अक्षयांच्याकडे मला एक गोष्ट यो- योग्य वाटली. अक्षय आणि त्यांचे बंधू वरिष्ठ राजेश जे म्हणाले की हा जरी अं, हल्ला जरी माझ्यावर झाला असेल तर मी अं, हत्याराचं प्रत्युत्तर हत्यारानं दिलं तर मी कुठेतरी त्या संविधानाला जो ज्याचा मान सन्मान करतो होणार नाही. संविधानावरती आमचा विश्वास आहे, पण संविधानाची पायमल्ली करणारे जे पोलीस प्रशासन आहे, आणि पोलीस प्रशासनाने सर्वात महत्वाची चुकी काय केली या प्रकरणामध्ये की ज्या याच्यावरती अन्याय झाला तो जेव्हा व्यक्ती पोलीस स्टेशनला जातो तर पोलीस पोलिसांनी त्याला संरक्षण देऊन मेडिकल मेडिकलमध्ये नेलं पाहिजे, कारण ऑलरेडी त्याच्यावरती पंधरा वीस लोकांनी हल्ला केलाय आणि एवढी ग- गंभीर दुखापत असताना सुद्धा सर्वात महत्वाचं निष्काळजीपणा पोलिसांचा एवढ्या की एका जीवाची ते विचार करत नाही. आज त्याला जीवे मारण्यासाठी पोलिसांच्या अं, आपल्या या ग्रामीण रुग्णालयाच्या बाहेर त्याला मारायचा प्रयत्न सुद्धा केला, पण त्याचा जीव गेला नाही. मग जीव जाण्यापर्यंत वाट याचा अर्थ जी मुभा आहे ही पोलिसांच्या माध्यमातून दिली. म्हणजे याला सर्वात जास्त जर कोणी गुन्हेगार असतील तर पोलीस प्रशासन. याला हे दुसरं उदाहरण. पहिलं उदाहरण अक्षय शिंदे प्रकरण झालं. अक्षय शिंदे प्रकरणामध्ये पण जेव्हा हे प्रकरण घडलं तेव्हा पोलिसांनी त्या तरतूद त्याची नोंद घेतली नाही आणि त्याचा प्रकार असा घडला की त्या अक्षय शिंदेला आपला जीव गमावा लागला, ते हायकोर्टाने सुप्रीम कोर्टाने सुद्धा सांगितलं. म्हणजे याच्यासाठी एक लक्षात घ्यायचं की संविधानाची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी जी पोलिसांची आहे, पोलीस प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करते. म्हणून त्या पोलीस प्रशासनाला संविधानिकरित्या सरळ करण्यासाठी संविधानाचा जो जो आम्हाला आर्टिकल नाईन्टीनने अधिकार दिलेला आहे एकोणीस नुसार, आपण रस्त्यावर उतरून त्यांच्या विरोधामध्ये बोलू शकतो, तो सत्य घेऊन आपण पोलिसांच्या विरोधामध्ये आंदोलन करत आहोत. आणि याच काळामध्ये येणारा कुठलाही पोलीस अधिकारी असेल, कर्मचारी असेल, त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की संविधानाच्या अंतर्भूत आम्ही राहूनच काम केलं पाहिजे. संविधानाच्या विरोधात जाऊन काम कराल तर येणाऱ्या काळामध्ये बहुजन समाज, म्हणजे मी फक्त बुद्धिस्ट नाही बोलत आहे, बहुजन समाजामध्ये सगळ्या अठरा पगड जाती आहेत जे S C S T O B C मायनॉरिटीमध्ये आहेत आणि धर्मपरिवर्तित मुस्लिम, शीख, लिंगायत, जैन हा सर्व समाजात जागृत होता आणि तो तुमच्या तुम्हाला संविधानिकरित्या अधिकाराचा वापर करून ठेचल्यास तेव्हा राहणार नाही. मी पुन्हा एकदा पोलीस प्रशासनाला आव्हान करतो की सत्तावीस तारखेच्या अगोदर तुम्ही या प्रकरणातील जे आरोपी असतील त्यांना जेलमध्ये टाकाल आणि संविधानिकरित्या जो तुमचा रोल आहे तो तुम्ही निभावाल हीच आम्ही अपेक्षा करतो आणि तुम्ही ही कराल ही अपेक्षा करून इथेच थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय संविधान.
नक्कीच.
अ, आपल्यासोबत काही महिला देखील असणार आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊया, थोडक्यातच जाणून घेऊयात. अ, काय सांगाल, अशा प्रकारचे हल्ले होतात, महिलांवरती देखील हल्ले होतात, आपण मणिपूर पाहिलं तर किती महिने जळलं, कशा प्रकारे निषेध करता आणि खरंच महिला देखील सेफ आहेत का?
हा निषेध करणं फार कठीण पण आहे, कारण इतकी भयानक परिस्थिती झालेली आहे की या समाजामध्ये पोलीस प्रशासन जर असं असेल, जर अक्षयला जर न्याय देत नसेल तर उद्या माझा दुसरा मुलगा सुद्धा त्याच्यात अडकू शकतो, दुसऱ्या घरात सुद्धा ही आग पेटू शकते. आणि त्याच्यासाठी मी मी आहे वयस्करच आहे, पण मी एवढंच सांगेन प्रशासनाला.